श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज अठ्ठावीस डिसेंबर या वर्षाचा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे आज, आणि सोबतच मार्गशीर्षाचा तिसरा गुरुवार देखील आहे. अतिशय सुवर्ण योग जुळून आलेला आहे आपल्या सगळ्यांसाठी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केलेत तर ते विशेष फलदायी ठरणार आहेत. गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. अतिशय दुर्मिळ असा हा योग असतो आणि तितकाच शुभ असतो. या दिवशी आपण कुठल्याही नवीन कार्याला सुरुवात करू शकतो, कुठल्याही नवीन वस्तूंची खरेदी करू शकतो. आज आपल्या सगळ्यांना एक छोटासा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे आणि हा उपाय जर आपण मोठ्या श्रद्धेने केला तर आपल्या जीवनातील ज्याही अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. मग तुमच्या अडचणी पैशासंबंधित असो, तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असेल, पैसा टिकत नसेल, आलेला पैसा वर्षावर खर्च होत असेल, घरात पैशाची बरकत राहत नसेल, तर पहा या अशा आर्थिक समस्या या उपायाने दूर होतील. किंवा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, घरामध्ये करणी बाधा असेल, नकारात्मकतेचं वातावरण घरात असेल आणि त्यामुळे सतत तुमच्या घरामध्ये कलह, वादविवाद असं वातावरण असेल किंवा भांडणं तुमचे नेहमी होत असतील, नवरा बायकोंमध्ये पटत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये काही आजारपण असेल जे कितीही दवाखाना तुम्ही केला तरी ते दूर होत नसेल, कुठलंही कार्य तुम्ही चालू केलं त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अडथळे येत असतील, तुमचा भाग्योदय होत नसेल, तर बघा ह्या सगळ्या अडचणींवर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. संध्याकाळी देवघरात देवांजवळ बसून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला तीन भीमसेनी कापूर वड्या घ्यायच्या आहेत आणि जर तो कापूर तुमच्याकडे नसेल तर नॉर्मल जो गोल वडी असते कापराची त्या कापूर वड्या तुम्ही सात घ्याव्यात आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सात लवंग घ्यायच्या आहेत आणि लवंग घेताना त्यांच्यामध्ये पुढे फूल असावं अशा सात लवंग, सात अखंड लवंग घेऊन आपल्याला अकरा तांदळाचे दाणे म्हणजेच अखंड अक्षता घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर चौथी वस्तू आहे शुद्ध गाईच्या तुपाचे काही थेंब यामध्ये टाकून आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे. तुम्ही हे एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये घेऊ शकतात किंवा तुम्ही कापूर ज्यामध्ये जाळत असाल त्या भांड्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू घेऊन देवाजवळ बसून आपल्याला संध्याकाळी हे प्रज्वलित करायचे आहे. आणि ते जळत असताना आपल्याला सतत आपल्या गुरूंचं, मग तुमचे कुठलेही गुरु असो त्यांचं स्मरण करायचं आहे किंवा तुमच्या एखाद्या देवीवर श्रद्धा असेल त्या देवीचा मंत्र बोलायचा आहे. मग तुम्ही कुलदेवतेचा मंत्र देखील बोलू शकतात. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे कुलदेवतेचा, तुम्ही हा मंत्र देखील बोलू शकतात. किंवा तुमचे गुरु स्वामी समर्थ असतील तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता.
आपल्या घरातील प्रत्येक रूममध्ये जाऊन प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला ह्या कापुराची धुनी द्यायची आहे. जो धूर निघ निघेल त्या कापुरातून जळत असताना आपल्याला प्रत्येक रूममध्ये जाऊन तो दाखवायचा आहे आपल्या रूममध्ये. म्हणजे यामुळे काय होईल, तुमच्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्तींचा नाश होईल. कापूरमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक शक्ती नाश करण्याची क्षमता असते. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर आणून हे ठेवायचं आहे. जो जळणारा कापूर आहे आणि बाकीच्या वस्तू आपण ज्या टाकलेल्या आहेत त्यामध्ये लवंग, तांदूळ आणि शुद्ध गाईचं तूप. तर सगळ्यात शेवटी आपल्याला संपूर्ण घरभर ही धुनी दाखवल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर हे ठेवायचं आहे. बघा, उंबरठा आपल्या घराचा केंद्रबिंदू असतो. प्रत्येक चांगल्या आणि वाईट शक्तींचा प्रवेश तिथूनच आपल्या घरामध्ये होत असतो. त्यामुळे तिथे देखील हे ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. रात्रभर आपल्याला ते उंबरठ्यावरच ठेवून द्यायचं आहे. जेही आपण घेतलेलं आहे सगळं मातीच्या भांड्यामध्ये साहित्य, कापूर, लवंग, तांदूळ जळाल्यानंतर आपल्याला ते घरात घ्यायचं नाही आहे, रात्रभर तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उठल्यानंतर घरात ते कापूरदाणी घेऊ शकता. अतिशय प्रभावी हा उपाय आहे आणि अतिशय शुभ असा आजचा हा दिवस आहे. या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील रखडलेली कामं पूर्ण होणार आहेत. तुमचा भाग्योदय या उपायामुळे होईल. तुमच्यावर कर्ज असेल ते कमी होईल. शत्रुबाधा दूर होईल. तुमच्या घरात वास्तुदोष असेल, भूमिदोष असेल ते ह्या उपायामुळे नाहीसे होतील. घरामध्ये दारिद्र्य असेल, कितीही केले तरी पैसा टिकत नसेल तर ह्या छोट्याशा उपायामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती देखील होणार आहे आणि बरकत देखील राहणार आहे. अतिशय साधा सोपा हा उपाय आहे, त्यासाठी तुम्हाला कुठला खर्चही येणार नाही आहे. तर बघा, आज हा उपाय संध्याकाळी प्रत्येकाने आपल्या घरी करून बघा आणि याचे तुम्हाला काय अनुभव येतात मला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सगळ्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार.